विट्यासारख्या सुवर्णनगरीत आल्यावर एक विचार मनात येतोच येतो, तो म्हणजे आपलेही इथे एखादं घर असावं. तुमच्या मनातील हीच इच्छा पूर्ण होईल लेंगरे रस्त्यावर प्रस्तावित रिंग रोडला लागूनच उभारण्यात येणाऱ्या विट्यातील ईशान्य या गृह प्रकल्पातून. उद्योगी व मेहनती विटेकरांना मुंबई पुण्यासारख्या शहराप्रमाणे आधुनिक सुविधा देणारा हा वैभवशाली प्रकल्प. उत्तम जीवनशैलीची ओळख देणारे प्रशस्त रस्ते, भुयारी गटार, स्विमिंग पूल, लहानग्यांसाठी खेळणी, ओपन एअर थिएटर, देखणं क्लब हाऊस आणि स्पोर्ट्स कॅफे, अद्ययावत जिम, ज्येष्ठांसाठी नाना पार्क यासह सर्व सुविधांनी परिपूर्ण अशा निसर्ग सुंदर परिसरात सर्वसामान्यांना देखील परवडेल अशा माफक दरात 1 BHK व 2 BHK flats तसेच रो हाऊसेस आणि ट्विन बंगलो आम्ही उपलब्ध करून देत आहोत. चला तर मग आपल्या हक्काचं घर आजच बुक करूया. संपर्क 7498010108. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्याची विश्वसनीय माहिती समोर येते. आगामी 2 दिवसात संजय काकांच्या उमेदवारीबाबत भाजपकडून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीबाबत उठणाऱ्या अफवांना आता पूर्णविराम मिळणार आहे. त्यामुळे खासदार संजय काका पाटील यांच्या हजारो कार्यकर्त्यांची फौज मतदारसंघात जोमाने कामाला लागली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती. 2019च्या सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर मात्र जिल्ह्यात भाजपांतर्गत गटबाजीला उधाण आले. संजय काका पाटील यांच्या विरोधात पक्षातील काही नेते मंडळींनी बंड केल्याच्या सोशल मीडियातून अफवा पसरू लागल्या. त्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवारीबाबत संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. परंतु गेल्या 5 वर्षात केलेली विकास कामे आणि तळागाळातील लोकांशी असलेल्या थेट संपर्कामुळे खासदार संजय काकांचे पारडे जड ठरले आहे. मुळातच संजय काकांच्या विरोधात काँग्रेसला जिल्ह्यातून एकही तगडा उमेदवार मिळत नाही. आमदार विश्वजित कदम यांच्या उमेदवारीने निवडणुकीत रंगत येण्याची शक्यता होती. मात्र आमदार विश्वजित कदम यांनी राजकीय परिस्थिती पाहून सपशेल माघार घेतली. खासदार संजय काका यांच्या नावाची घोषणा होणार हे निश्चित असतानाच सोशल मीडियातून मात्र जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांची उमेदवारी घोषित झाल्याची अफवा पसरवण्यात आली. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झाला. त्यानंतर पृथ्वीराज देशमुख यांनी स्वतः सोशल मीडियातून उमेदवारीबाबत अफवा न पसरवण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले. नुकताच नागज येथे झालेला वचनपूर्ती मेळावा आणि तासगाव येथील एकोपा मेळावा घेऊन संजय काकांनी आपली ताकद दाखवली होती. शिवाय मतदारसंघात संजय काकांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे खासदार संजय काका पाटील यांची भाजपमधून उमेदवारी निश्चित झाल्याची विश्वसनीय माहिती समोर येत आहे. आगामी 2 दिवसातच याबाबत शिक्कामोर्तब होणार असल्याचे देखील सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे संजय काकांचे हजारो कार्यकर्ते जोमाने कामाला लागल्याचे दिसून येत आहे. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.